उन्हाळा खूपच जाणवत आहे. गेल्या दोन दिवसापासून तर ऊन खूपच तापत असल्यामुळे जीव लाहीलाही होत आहे. अंजनगाव दौरा आटपून येत असताना लेहगाव फाट्याजवळ एक इसम भर उन्हात पडलेला होता. ते दिसताक्षणी आमदार बळवंत वानखडे यांनी या इसमाला भेटून त्याची विचारपूस केली. मात्र तो बोलण्याच्या मानसिकतेत नव्हता. तो बेशुद्ध अवस्थेत त्याचा जीव उन्हामुळे लाहीलाही झाला होता. झाडाखाली पडलेला असल्यामुळे त्याला प्रथम आमदार महोदयांनी ग्लुकोजचे पाणी पाजले व लगेच रुग्णवाहिका सांगून त्या इसमाला ग्रामीण रुग्णालयात Daryapurमध्ये भरती केले. एवढ्यावर न थांबता स्वतः सुद्धा ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन त्यांच्यावर औषधोपचार झाला पाहिजे, कारण त्याच्यासोबत कोणी नातेवाईक नव्हते, म्हणून सेवा ही खरीच समाजसेवा असल्याचे त्यांनी दाखवून दिले. परंतु उष्माघाताचा बळी ठरण्याअगोदर बळवंत वानखडे यांनी त्याला जीवनदान दिले असे म्हटले तर वावगे होणार नाही. याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांचा वाहन चालक अंकुश डोंगरदिवे, खाजगी पी ए रितेश देशमुख, जगदीश कांबे इत्यादी उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, Daryapur.